Punha Ekda Sade Made Teen हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर प्रेक्षकांचं मनोरंजन करायला सज्ज होतोय. रतन, मदन, चंदन हे त्रिकूट प्रमोशनच्या दरम्यान सुद्धा बरीच धमाल करतायत. जवळपास 20 वर्षांनी Sade Made Teen या चित्रपटाचा सिक्वल म्हणजेच Punha Ekda Sade Made Teen हा चित्रपट तयार करण्यात आलाय. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf, मकरंद अनासपुरे, भरत जाधव यांची कमालीची बॅटिंग तर आहेच, पण त्याशिवाय कामिनीची म्हणजेच अभिनेत्री रिंकू राजगुरूची सुद्धा खास एंट्री आहे. चित्रपटाच्या या टीमला शुभेच्छा देण्यासाठी Nana Patekar यांनी खास व्हिडिओ शेअर केलाय. त्यांची मजेशीर प्रतिक्रिया सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. अशोक, अजून किती वर्ष तू सुपरस्टार राहणार असं नानांनी मिश्किलपणे म्हटलंय. खूप वर्ष झाली आपण एकत्र काम केलं नाहीये. अशा एखाद्या चित्रपटात मला काम करायला आवडेल, पण कोणी कास्टच करत नाही असंही ते म्हणाले.
Punha Ekda Sade Made Teen. सगळी पंचमहाभूतही अशोक, भरत, मकरंद, सिद्धार्थ आणि संजय. दिग्दर्शक अंकुश चौधरी. हा मला कधी दिग्दर्शक वाटतच नाही, मला तो नट म्हणून कायम समोर येतो आणि तो इतकं छान दिग्दर्शित करतो. पहिला सुद्धा मला सिनेमा आवडला होता, आताही हा सुंदर झाला असेल. आणि त्यात रिंकू पुन्हा काहीतरी धांगडधिंगा असणार, काहीतरी नवीन केलेलं असणार, कारण त्याचा अट्टहासही धरणारी मंडळी आहे. अशोक, किती वर्ष अजून सुपरस्टार राहणार रे तू? फार आनंद होतो तुझ्यामुळे मला खूप संधी मिळाली सिनेमामध्ये. वर्ष झाली आपण एकत्र काम नाही केलं. एखाद्या अशा चित्रपटात मला काम करायला मिळालं तर आवडेल, पण कोणी कास्टच करत नाही. असं हरकत नाही, पण निदान पाहायला तर मिळतं. आम्ही खूप खूप शुभेच्छा. पण मी पुण्याला हा चित्रपट नक्की थिएटरमध्ये पाहेन. सगळ्यांनी थिएटरमध्येच पाहावा.
तर अशोक मामा आणि Nana Patekar यांना एकत्र कोणत्या भूमिकेत तुम्हाला पाहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.